कोणत्या गोष्टी दिसल्या नाही तर मग एवढा मोठा बाऊ करणं आणि मग लगेचच असे फालतूचे कमेंट्स करणं, प्लीज हे बंद करा. कारण की ना एवढा वेळ कसा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि माझं आवरून झालं आणि हा कुर्ता घातलेला आहे मी ब्लू कलरचा. आणि काल व्हिडिओ आला नाही तर घरातल्या कामामध्येच मी बिझी होते आणि सोबतच काय झालं, माझा आहे ना घसा खूप दुखत होता. त्याचं कारण हे का बदलतं वातावरण, इतकं चेंज होत आहे वातावरण. पाऊस, थंडी, वारा, सकाळी 6, 7, 7:30ला नाही पूर्ण धुकं होतं, रस्ता अजिबात दिसत नव्हता आणि आता हलकं ऊन आलेलं आहे. तर सडनली काय होतं, वेदर चेंज होत आहे, तर त्यामुळे काय होतं लगेच असं बॉडी पेन होतं, मग थोडंसं असं कणकण आल्यासारखं, घसा दुखतोय, तर असं होतं. तर काल आहे ना ॲक्च्युली माझा घसा दुखत होता आणि मग मला काही एवढी इच्छा झाली नाही मग व्हिडिओ शूट करायची. आणि अक्षरशः मी पाणीसुद्धा पित होते ना, तर मग ते पाणीसुद्धा प्यायला ना हे इथे खूप त्रास होत होता, पण आता बरं आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करते. ॲक्च्युली ना आज आहे ना खूप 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 कन्फ्युजन झालं आणि गोंधळले होते अक्षरशः मी. का तुम्हाला माहिती आहे नवरात्रीचा यावर्षीचं जे नवरात्र आहे तर एक दिवस एक जास्त आलेला आहे. तर मी आजच अष्टमी समजत होते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे दरवर्षी अष्टमीला मी कन्यापूजन असतं, जेव घालत असते त्यांना. आणि सकाळी कालपासून तर मी परत एकदा चेक केलं आणि परत मी बघितलं तर उद्या आहे अष्टमी. आणि खूप लोकांना आहे ना असा प्रश्न पडला होता आज अष्टमी आहे का उद्या अष्टमी आहे. तर मी परत बघितलं तर उद्या अष्टमी आहे. तर आज मला कन्यापूजनाची थोडीशी तयारी करायची आहे. तर काय झालेलं आहे तुम्हाला सांगते, अष्टमीच्या दिवशी काय होतं, इथे सुद्धा दुर्गापूजा असते. अष्टमीला सर्वजण आहे ना कन्यापूजन इथे सुद्धा करतात. माझ्या मैत्रिणीकडे सुद्धा उद्या कन्यापूजन आहे. तर आत्ता मी काय करते, माझ्या जवळच्या ज्या मैत्रिणी त्यांच्याच मुलींना बोलवते, कारण की एवढं लांबून परत इथं येणं, कारण की स्कूल चेंज झालेले आहे. ज्या मुली 5 वर्षाच्या होत्या आता 6 वर्षाच्या झालेल्या आहेत, त्या आता फर्स्ट स्टँडर्डला गेलेल्या आहेत त्या मुली, तर त्यांचे स्कूल चेंज झालेले आहेत, टायमिंग चेंज झालेलं आहे. त्यामुळे एवढं लांबून इथं येणं, त्याच्यापेक्षा आता परिबेला आणि माझी एक मैत्रीण आहे माझ्या घराच्या मागच्या साईडला राहते, तिच्या 2 मुली आणि अजून एक्स्ट्रा झाले तर झाले, किंवा माझ्या मैत्रिणीकडे पण उद्या संध्याकाळी मला जायचं आहे, पण माझ्याकडे कार आहे तर मी इझिली जाऊ शकते. पण प्रत्येकाकडे कार असेल असं नाही आहे, कारण की त्यांना मग बसने वगैरे ट्रॅव्हल करून इथं यावं लागणार. तर मग मी विचार केला जसं होईल यावेळेस आहे ना कन्यापूजन करूया, का हरकत नाही, मनात श्रद्धा असली पाहिजे, मनापासून सर्व करते ते महत्त्वाचं. तर असं सगळा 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 गोंधळ झालेला आहे. आणि चण्याचं खूप इम्पॉर्टंट, म्हणजे त्या दिवशी ना चण्याची वगैरे भाजी बनवतात. तर मागच्या वेळेस मी ग्रॉसरी स्टोअरला गेलो तर मला चणे भेटलेच नाही, कारण चणे नव्हते तिथे, मग छोले घेऊन आले होते. पण आज पॉसिबल झाले तर चणे घेऊन येईल. मग त्यांना गिफ्ट्स वगैरे द्यायचे आहे, तर गिफ्ट्स पण घ्यायचे आहे, तर थोडी धावपळ होणारच आहे. तर मी हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आणि चांगलं वाटतं आता मला यावेळेस असं काहीतरी येणार, असं वेगळं करायला मिळतं आपल्याला. आपली प्रत्येकाची श्रद्धा वेगळी असते, कोणी करतं कोणी नाही करत.
पण मला आवडतं म्हणून मी करते आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. चला आता स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. सकाळीच देवपूजा सगळं रांगोळी वगैरे सगळी काढून झालेली आहे आणि धान छान आलेलं आहे. पण इथे काय होतं माहिती का, वातावरण आहे ना थोडंसं गार असल्यामुळे काय होतं, धान आहे ना ते थोडंसं लेट येतं, पण येतं, ते महत्त्वाचं. आपल्या इथे कसं वातावरण थोडंसं वेगळं असतं, त्यामुळे ते धान लगेच येतं, तिसऱ्या चौथ्या दिवशी लगेच येतं. पण इथे ना थोडासा वेळ लागतो वातावरणामुळे पण आणि थोडीशी माती वेगळी असेल त्यामुळे सुद्धा. चला सगळ्या गोष्टी शेअर करते. ॲक्च्युली थोड्या वेळात मला बाहेर जायचं आहे, तर काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. तर मला माहिती नाही, 2-3 दिवसापूर्वी मला आहे ना असे खूप 5-6 कमेंट्स आले होते का तुझी गाडी कुठे, तुझी गाडी कुठे. मला कळालं नाही ॲक्च्युली का बरं असं विचारताय. पण प्रत्येकाच्या जिथे गाडी पार्क करतो ना, तर प्रत्येकाच्या इथे ना रूल्स वेगळे असतात गाडी पार्क करायचे. आता हा जो एरिया आहे आमचा पार्किंग एरियाचा, इथे ना अशी गाडी आम्ही जेव्हा पार्क करायचो ना, तर हा जो रस्ता आहे ना तर हा कवर होऊन जायचा. पण नॉर्मली लोकांसाठी ना तो हा जो रस्ता आहे ना तर लोकांना वॉक करण्यासाठी आहे, कारण की मध्ये रस्ता आहे म्हणून. आता म्हणून जेव्हा ही गाडी अशी पार्क करायचं ना तर हा रस्ता पूर्ण कवर होऊन जाईल, लोकांना पाय चालायला जागा नसायची. तर मग काय केलं मनोजने, नॉर्मली काय असतं, एक तर तुम्ही गाडी ना एकदम आडव्या साईडला ना अशी लावू शकता अशी, पण ही जागा आहे ना ओपन राहिली पाहिजे. आणि 15 दिवस आहे ना या साईडला, आता मनोजने जशी गाडी लावलेली आहे ना तर अशी 15 दिवस आहे ना या साईडला गाडी पार्क करू शकतो. पण हा जो स्पेस आहे ना हा ओपन पाहिजे लोकांना चालण्यासाठी. आणि 15 दिवस झाल्याच्या नंतर अपोजिट साईडला जिथे जी समोरची गाडी दिसते ना पार्क, तिथं अपोजिट साईडला तुम्हाला 15 दिवस गाडी लावायची आहे. छोट्या साईजची गाडी असते ना तर ती तुम्ही आतल्या साईडला पार्क करू शकता. जसं का बघा उदाहरणार्थ ही व्हाईट कलरची जी गाडी आहे तर ही अशा छोट्या साईजची गाडी ना तुम्ही पार्क करू शकता. माझी गाडी सुद्धा मी अशी आडवी पार्क केली ना तरी पण तो स्पेस आहे ना तो पूर्ण कव्हर होतो. आता भरपूर जणांचे प्रश्न आहे का माझी गाडी मी कुठं पार्क करते. काय होतं माहिती का, काय काय लोकांना रूल्स माहिती नाही राहत, का माहिती असे काय फालतूचे कमेंट्स का बरं करतात, का गाडी कुठे लावलेली आहे किंवा गाडी दिसलीच नाही तुझी, मग तुझी दुसरी गाडी कुठे किंवा काय मला माहिती नाही काय आहे त्याच्या मागे कारण. पण मी नेहमी म्हणते असे ना विना ना कारण आहे ना असं उगाचच आहे ना कमेंट्स करत नका जाऊ. जर काही माहिती नाही आहे तर किंवा रूल्स काही माहिती नाही आहे तर मी नेहमी म्हणत असते तुम्हाला जी गाडी ना दुसरीकडे लावत असते, कारण की तो स्पेशल पार्किंगचा एरिया आहे, म्हणजे नॉर्मली तिथे गाडी पार्क करू शकतो. आता इथे गाडी पार्क केल्यामुळे तुम्ही विचार करा, दुसरी जर गाडी मी पार्क केली तर मग यायला जायला लोकांना जागा कशी राहील. तर म्हणून मी जी माझी गाडी आहे ना ती समोरच्या साईडला मी पार्क करते, तुम्हाला दाखवते. मी या साईडला पार्क करते. घर माझं तिथे समोर आहे, ते बघा तिथे मनोजची गाडी आहे समोर, तुम्हाला दिसत असेल.
आणि माझी गाडी मी या साईडला पार्क करते आणि इथे हा पार्किंग एरिया आहे, तर या साईडला मी माझी गाडी पार्क करत असते आणि इथेच असते. गाडी असो नसो मी इथेच लावते, कारण की 15-15 दिवसाने गाडीची जी जागा आहे ती चेंज होत राहते, त्यामुळे इथे लावण्यापेक्षा तिथे लावण्यापेक्षा ही जागा फिक्स आहे, मी इथेच लावत असते. आणि म्हणून जी गाडी आहे ती घरासमोर तुम्हाला पार्क दिसत नाही, म्हणून आम्ही ना पायी पायी तुम्हाला दिसत असेल पर्यंत मी येऊन मग इथे गाडी <laughs> पार्क केलेली असते, म्हणून आम्ही इथे येतो, गाडीमध्ये सगळं सामान ठेवतो आणि जातो. कोणत्या गोष्टी दिसल्या नाही तर मग एवढा मोठा बाऊ करणं आणि मग लगेचच असे फालतूचे कमेंट्स करणं, प्लीज हे बंद करा. कारण की ना एवढा वेळ कसा राहतो मला हे समजत नाही. म्हणजे एवढ्या गोष्टीकडे लक्ष देणं, जे कंटेंट आहे त्या कंटेंटकडे लक्ष द्या, माझं म्हणणं आहे. व्हिडिओमध्ये काय दाखवते ते बघा, उगाचच काय कमेंट्स करायचे म्हणून कमेंट्स करत राहतात. तर चला आता मी थोड्या वेळात निघते, बोलते नंतर. तर मॉलमध्ये आले आहे मी आणि मला दुसऱ्या शॉपमध्ये जायचं आहे आणि आता कन्यापूजन आहे तर त्यांना गिफ्ट घेत आहे. आणि आता मुले आहेत तर मुलींना कसं असं छान एखादं ब्रेसलेट किंवा गळ्यात असं घालायला आवडतं, तर तशाच टाईपचं मी घेण्याचा विचार करते. आणि असे गिफ्ट दिले ना तर मुलींच्या चेहऱ्यावर एकदम वेगळी स्माईल असते, तर ते बघून छान वाटतं. लहानपणी यांना आपल्याला पण असे गिफ्ट्स मिळायचे तर किती छान वाटायचं. तर म्हणून मग मी आले पटकन लगेच, कारण की आता माझ्याकडे वेळ होता. आणि त्यानंतर मग परत मला दुपारी परिबेलाला स्कूलला घ्यायला जायचं आहे 3:30 वाजता. हे बघा इथे असे सुंदर सुंदर क्लिप्स आहे. त्याच्यानंतर हे बघा हे आहे गळ्यातलं आहे, ब्रेसलेट आहे. हे बघा 2 ब्रेसलेट्स आहे. हे परत त्याच्यामध्ये एक अशी वेगळी डिझाईन आहे बघा, ही डिझाईन हे बघा, हे पण एक वेगळी डिझाईन आहे. हे बघा हे. आणि मुली कशा आवडीने घालतात सुद्धा. परत अजून इथे एक वेगळं आहे बघा. हे बघ, हे किती क्यूट आहे. आणि एलिफंटचं पण आहे बघा इथे, हे बघा एलिफंटचं पण आहे. हे तर एकदमच क्यूट आहे. आणि कोण कोण सांगा मला असं आपण जेव्हा आपण दिवा लावतो तर दिवाला जी वात अशी निघून जाते आणि आपण वात परत वरती करतो तर त्याच्यामुळे नखं इतके खराब होऊन जातात. माझ्या अगदी तसंच झालेलं आहे. आता मी लवकरच क्लीन करून घेते ते. हे बघा असे छान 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 ब्रेसलेट्स आहे. हे आहे. उद्या गिफ्ट्स द्यायचे आहे, त्यामुळे हे जे गिफ्ट्स आहे तर हे मी आता रेडी करते. ऑलरेडी मी आता आणलेले आहे ते गिफ्ट्स वेगळे आणि यामध्ये वेगळे गिफ्ट आहे. म्हणजे छोटंसं कलरिंग बुक आहे आणि हे कलर पेन्सिल्स आहे हे आणि हे. त्या मुलांना असं कुठं गेलं ना तर छान वाटतं. हे आहे एक हे, आणि आता मी जे आणायला गेले होते ना ते गिफ्ट आहे हे असं. आणि सगळ्यांना असं कलर करायला आवडतं.
आणि एखादं फ्रूट असणार आहे त्यामध्ये. आता हे ॲपल्स आहे, तर आपण जेव्हा आपण हळदी कुंकू वगैरे करतो तर आपण गिफ्ट देतो, पण एखादं फळसुद्धा देतो. तर हे ॲपल आहे. तर मग याच्यामध्येच मी का बरं ॲपल ठेवते, म्हणजे मुलांना व्यवस्थित कसं असं पूर्ण दिलं का मुलांना व्यवस्थित हातात घेता येतात. मग हे गिफ्ट वेगळं, मग ते ॲपल वेगळं, मग ते पकडता येत नाही व्यवस्थित. म्हणून मग असं करून ठेवलं ना तर बरं पडतं. हे जे गिफ्ट्स आहे रेडी झालेले आहेत आणि असं दिलं ना डायरेक्ट तर बरं पडतं. तर आता जेवढी मला थोडीफार आदल्या दिवशी मी नेहमी म्हणते मला तयारी करता आली तर करते मी. आणि कारण की का माहिती का, उद्या स्कूल्स पण असणार आहे, त्यानंतर मला संध्याकाळी मी ठेवलेला आहे प्रोग्राम 4:30-5पर्यंत, 4:30-5 वाजता. त्याचं कारण हे का भरपूर मुलींची जी शाळा आहे तर ती दुपारी सुटते आणि त्यामुळे मग संध्याकाळी, कारण दुपारी 12 वाजता पॉसिबल होणार नाही, कारण की तोपर्यंत शाळा सुटत नाही. तर घरी येता त्यांना आराम करायचा, म्हणून मग मी विचार केला का संध्याकाळीच ठेवू. आणि तिथून मग परत मला दुसऱ्या मैत्रिणीकडे जायचं आहे परिबेलाला घेऊन, तर मग थोडीशी गडबड गडबड असणार आहे आणि मग त्यामुळे कसं परिबेला सोडणं आणणं घरातलं, त्यामुळे मग म्हटलं थोडंसं संध्याकाळीच ठेवू, म्हणजे कसं मुलं लहान मुली ज्या असतात त्या पण रिलॅक्स होतात आणि मग परिबेलासोबत खेळणंसुद्धा होईल. आणि अष्टमी नवमीचं हे असंच असतं का प्रत्येक ठिकाणी, म्हणजे लक्झमबर्गमध्ये मग भरपूर ठिकाणी ना कन्यापूजन असतं, मग त्यावेळेस असं वाटतं अरे हां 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 इथे पण काही काही लोकं खूप लांब राहतात, मग इतकं येणं ट्रॅव्हल करणं पॉसिबल होत नाही. तर चला आता हे तर झालेलं आहे आणि मी आता इडली सांबार बनवते. तर रवा इडली बनवणार आहे आणि सांबार बनवणार आहे मी. तर आता मी सांबार म्हणजे डाळ वगैरे आहे ते शिजवून ठेवते. चला तर आता 2:15 झालेले आहे आणि परिबेलाला स्कूलमधून आणण्या अगोदर मी थोडीफार जेवणाची तयारी करून ठेवते आणि ते आल्यानंतर मग मी गरम गरम बनवत असते. तर आज मी विचार केला इडली सांबार बनवूया. त्याचं कारण हे तर खूप दिवस झाला खाल्लं नाही, पण हे आजची जी इडली बनवणार आहे ती रवा इडली बनवणार आहे मी. इथे मी रवा मसाला इडली बनवते. म्हणजे तेल टाकलं, जिरे मोहरी कढीपत्ता, थोडंसं आलं किसून टाकलं, परतून घेतलं तेलात, मग रवा टाकला, हलकासा परतून घेतला, लाल कलरने केलेला आहे, जस्ट परतून घेतला 1-2 मिनटं. आणि आता हे काढून घेतलं, त्यामध्ये मग नंतर दही वगैरे मी ॲड करणार आणि मग अर्धा तास ठेवणार. आणि इथे सांबारची सुद्धा तयारी करते, ते फोडणी करून ठेवते आणि सांबार बनवून आणि हे याच्यामध्ये दही वगैरे मिक्स करून मग मी परिबेलाला घ्यायला जाणार. म्हणजे आल्यावर कसं गरम गरम बनवता येईल त्यांच्यासाठी इडली आणि मग सांबार देईल त्यांना. मग अशी घरी आले मी आणि इथे बघा मस्त सांबार तयार आहे. इथे आहे चटणी आणि इडली सुद्धा इथे होत आहे. तरी आवाज कमी करते का राणी? मग असे आले घरी, तुम्हाला दाखवलं इडली सांबार होत होते. ते झाल्यानंतर परिबेलाला जेवायला दिलेलं आहे मी. दोघे मस्त जेवण करायला बसलेले आहेत. ते बघा इथे त्यांचं फेवरेट सिरियल बघतायत ते. आणि दोघींनाही आवडली रवा इडली. आणि नॉर्मल रवा इडली टेस्टी झाली, पण नॉर्मल आपण जी इडली खातो त्याच्यापेक्षा थोडीशी टेस्ट वेगळी असते त्याची. आणि बघा आता 5:15 झालेले आहेत, 5:20 झालेले आहेत. आणि आल्या आल्या कसं भूक लागते परिबेलाला, तर मग मी ट्राय करते का गरम गरमच असं काहीतरी म्हणजे जे जे आपलं घरातलं नॉर्मली जे ठरलेलं असतं ना, का जे पण भाजी चपाती, तर मग मी असं विचार करते का त्यांना ना गरम गरम मिळावं, असं नाही का अगोदर सकाळचं बनवलेलं मग गरम करून ते ना, तर अर्धा बनवून जाते ना, अर्धा मी आल्यानंतर बनवते. आणि मग 15-20 मिनटं थांबतात ते आणि मग हँडवॉश केले का लगेच जेवण करायला देते मी. आणि मी मस्त सांबार आणि इडली ते खाल्लं मी आणि मी बसले. मला पण थोडीशी भूक लागली होती, तर मग 2 इडली आणि थोडीशी सांबार चटणी खाल्ली आहे मी. आणि ते इडलीचं कसं 2 तरी खाल्लं असं हेवी होऊन जातं मला. मला तर असं वाटतं आता ते 2 खाल्ल्यानंतर मला परत आता इच्छा नाही आहे जेवण करण्याची. मनोजचं नेहमीसारखं अजून ऑफिसचं काम चालू आहे. 5:15 झाले तरी 6:30 वाजता ते खाली येतात ऑफिसचं काम संपवून. आणि त्यानंतर मग ते आल्यानंतर मग मी त्यांना विचारणार तुम्हाला इडली खायची, इडली बनवू का आप्पे बनवू, कारण की आता सेमच असतं, जे इडलीचं मी जसं बनवते तसं ते आप्प्याचं पण सेमच असतं. तर मग परिबेलासाठी आता इडल्या बनवल्या मी गरम गरम गरम, आणि मग नंतर मनोज आल्यानंतर मग त्यांना बनवणार. आणि आजचं वेदर तरी खरंच बरं होतं, 18 डिग्रीज होतं. सकाळी ऊन होतं, वातावरण असं मोकळं मोकळं होतं. पण तसं 2-3 वाजतात ना, तर त्याच्यानंतर ते वातावरण ना असं नॉर्मल होतं, म्हणजे असं थंडी वगैरे ना वाजायला सुरुवात होते. तर हे नखं आहे ना ॲक्च्युली खूप खराब होतात. जेव्हा पण आहे ना दिव्याची वात आहे ना अशी वरती करायची असते ना, तर ऑफकोर्स आपण बोटाने करतो. तर मग ती 9 दिवस अखंड दिवा चालू असल्यामुळे काय होतं, वरती ना असं ते काळा काळा जमा होतं. आणि ते केल्यानंतर व्यवस्थित केलं पूर्ण 4 म्हणजे नखांमध्ये ना ते काळं काळं निघून जातं आणि इतकं डिफिकल्ट होतं ते काढायला. तरी पण आहे ना मी इतकं ते आता क्लीन केलं व्यवस्थित, बसले होते निवांत, हँडवॉशने व्यवस्थित ते क्लीन केलं आणि आता कुठेतरी मला ते बरं वाटतंय बघा. तर असंच आहे. आणि उद्या आहे परीच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग. मागच्या वेळेस बेलाची होती, या उद्या आहे परीची, आणि उद्या आहे अष्टमीचं पण सगळं. तर त्यांचं तर लवकर होऊन जाणार आणि मग आल्यानंतर मग काय एवढा वेळ लागणार नाही त्याचं पण. तर तसं ते कन्यापूजनचं कसं काय असणार आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. चला आता मी काय करते, परिबेला काय लागते ते बघते आणि नंतर बोलते.
संध्याकाळची पूजा, कपडे वगैरे चेंज केले मी, परत कुर्ता वगैरे घातला. आणि हे बघा, हे धान्य आलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे धान्य आलेलं आहे. आणि तुम्हाला सांगितलं त्याचं कारण हे का इथे वातावरण एकदम गार असतं, माती वेगळी असते, त्यामुळे मग उशीर होतो धान वगैरे यायला. कधी कधी 3-4 दिवसामध्येच येऊन जातं, पण माझं नेहमी धान येतं ते महत्त्वाचं. आणि आता सकाळीच आहे ना मी रांगोळी ना म्हणजे वेगवेगळी रांगोळी काढत असते. आज ही रांगोळी
बंद करू.
मनोजला इथे मी आप्पे बनवून दिले. मस्त असे आप्पे झालेले आहे, एकदम क्रिस्पी. कलर पण बघा किती छान. इथे सांबार आहे आणि मनोज आता जेवण करत आहे इथे. आमची बेलाला येते खूप झोप, सकाळपासून दमलेली मॅडम, हो ना? झोप येते ना? बघा तिचा चेहरा बघा, तुम्हाला दिसत असेल. तर I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.